नांदेडमध्ये NSUI आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने विद्यापीठ प्रशासनाविरोधात जोरदार हल्लाबोल केला आहे. वसतिगृह तातडीने रिकामे करण्याच्या प्रशासनाच्या निर्णयाविरोधात विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन छेडले. डिसेंबरमध्ये नीट, SAT, MPSC, SSC आणि पोलीस भरतींसारख्या महत्त्वाच्या परीक्षा असल्याने हा निर्णय विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करणारा असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे.
नांदेडमध्ये बुधवारी विद्यापीठ प्रशासनाविरोधात विद्यार्थी संघटनांचे जोरदार आंदोलन पाहायला मिळाले. विद्यापीठाने नुकतेच परिपत्रक काढत वसतिगृह तातडीने रिकामे करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र दिवाळी सुट्टी संपल्यानंतर नुकतेच परत आलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा घरी जाण्याचे आदेश देणे म्हणजेच अन्याय असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. दूरवरच्या गावांमधनं शिक्षणासाठी आलेल्या गरीब आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी सातत्याने ये जा करणे आर्थिकदृष्ट्या अशक्य असल्याची भूमिका यावेळी स्पष्ट करण्यात आली. त्याशिवाय विद्यापीठ वसतिगृहात पिण्याच्या पाण्याची टंचाई, वॉशरूममध्ये पाणी नसणे, स्वच्छतेचा अभाव अशा मूलभूत समस्या कायम असूनही प्रशासनाने कधीच दखल घेतली नाही असा आरोपही करण्यात आला. एकीकडे सुविधा नाहीत आणि दुसरीकडे अचानक वसतिगृह रिकामे करण्याचे आदेश. विद्यार्थ्यांनी हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा अशी ठाम मागणी केली आहे. समस्या न सोडवल्यास मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी चेतावणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि NSUIने दिली आहे.
विद्यापीठाला आम्ही वारंवार कळूनसुद्धा यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाअंतर्गत होणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवासाठी विद्यापीठाने जी नोटीस काढलेली आहे की 8 दिवस किंवा 25 दिवस विद्यार्थ्यांनी आपला पसारा घेऊन घरी जावं, तर हा विद्यापीठ प्रशासनाचा तुघलकी कारभार जो एकतर्फी आहे आणि जुलमी आहे विद्यार्थ्यांसाठी, हे जे विद्यार्थ्यांवर विद्यापीठाची दडपशाही चालवलेली आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. ज्या स्वातंत्र्यवीर आपले स्वामी रामानंद तीर्थांचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे, आज ते असले असते तर त्यांना काय वाटलं असतं, ही शोकांतिका आहे. विद्यापीठ प्रशासनाने त्यांचा हॉस्टेल बंद करण्याचा जो निर्णय आहे आणि जे बाहेरून आलेल्या खेळाडूंना हॉस्टेल देण्यासाठी हे स्थानिक आपल्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना घरी पसारा घेऊन जाण्यासाठी जे आदेश काढण्यात आलेले आहेत ते आदेश तात्काळ मागे घ्यावेत, नाहीतर NSUI, Rashtrawadi विद्यार्थी काँग्रेस आणि SFIच्या वतीनं अजून तीव्र आंदोलन करू, हे माझा विद्यापीठ प्रशासनाला तीव्र इशारा आहे.
विद्यापीठ प्रशासनाने नुकतेच क्रीडा महोत्सव आयोजन करण्यासाठी वसतिगृह खाली करण्यासाठी परिपत्रक काढलेले आहे, जे की अन्यायकारक आहे. विद्यार्थी हे दिवाळी सुट्टी संपताच नुकतेच विद्यापीठात वसतिगृहात आले आहेत आणि परीक्षेची तयारी करत आहेत. डिसेंबर महिन्यात नेटसेटची परीक्षा आहे.
MPSCची परीक्षा आहे, SSCची परीक्षा आहे आणि पोलीस भरतीची परीक्षा पण चालू आहे. भरतीची तयारी करतात बरेचसे विद्यार्थी. आता त्यांनी सर्व पसारा घेऊन त्यांच्या घरी जायला हे कुलगुरू सांगतायत. आता कुलगुरूंना मला हे विचारायचं आहे की जर आपण विद्यार्थ्यांना सांगतायत घरी जाण्यासाठी, ठीक आहे, अगोदर आपण आयोजन करण्यासाठी स्वतःचा शासकीय बंगला खाली करून घ्यावा, मग आपल्याला कळेल की विद्यार्थ्यांना किती त्रास होतो, आपल्यालाही समजेल त्यानुसार. म्हणून आम्ही आपल्यामार्फत सांगू इच्छितो की शासनाने, विद्यापीठ प्रशासनाने त्वरित हा निर्णय मागे घ्यावा. जर त्यांनी हा निर्णय मागे नाही घेतला तर यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही विद्यापीठात आंदोलन करू.